राजकारण म्हटलं की भेटीगाठी आल्याच, पण या भेटीगाठी पण सहज नसतात. जिथं राजकारण येतं तिथं काही ना काही शिजतच असतं हे नक्की. अर्थात राजकारणात फायद्याशिवाय कोणीही कोणाला वेळ देत नाही, असंच काहीसं घडतंय राज ठाकरेंसोबत. लोकसभेला एकनाथ शिंदे आणि भाजपच्या युतीत मुंबईतील मतदारांचा म्हणावा असा पाठिंबा शिंदेंना नव्हता हे भाजपला कळून चुकलं होतं. आणि जो मराठा मतदार आहे तो उद्धव ठाकरेंच्या बाजूने उभं राहणार हे भाजपला पक्क समजलं होतं. आणि म्हणूनच बाळासाहेबांनी जो मराठा मतदार पेरून ठेवला होता तो मतदार राज ठाकरेंच्या माध्यमानं स्वतःकडे वळवून घेण्यासाठी भाजपनं राज ठाकरेंना आपलंस केलं होतं. अर्थात भाजपचा तो लोकसभेच्या प्रचारासाठी मुंबईतील रोड शो आणि यावेळी सर्वात उंच असणारे बाळासाहेब ठाकरेंचे बॅनर यावरून आपल्याला तेव्हा पण अंदाज आलाच होता की भाजपला मुंबईत स्वतःचं स्थान मिळवायचं असेल तर मराठी राजकारणी किंबहुना बाळासाहेब ठाकरेंच्या घरातला व्यक्ती सोबत घ्यावाच लागेल आणि त्यांनी ते केलं देखील. राज ठाकरेंना सोबत घेतलं खरं, पण विधानसभेला मात्र चित्र वेगळंच दिसलं. ज्यांचा वापर करून घेतला त्यांनाच विधानसभेला बाजूला केलं आणि आता पालिकांच्या निवडणुकांसाठी पुन्हा राज ठाकरेंना जवळ केलं जातंय. या सर्वावरून हेच दिसतंय की भाजप म्हणजेच अर्थातच देवेंद्र फडणवीस राज ठाकरेंचा फक्त वापरच करून घेतायत. त्यामुळेच फडणवीस राज ठाकरेंना खेळवतायत का अशा चर्चांना आता उधाण आलंय आणि हेच संपूर्ण वास्तव जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Raj ठाकरेंना सोबत घेतल्यास भाजपला फायदा होणार होता. raj thackeray हे अत्यंत प्रभावशाली नेते आहेत. त्यांचं भाषण ऐकण्यासाठी खूप मोठी गर्दी होते. raj thackeray आपल्या भाषणांमधून विरोधकांवर सडकून टीका करतात आणि अचूक शब्दात विरोधकांवर निशाणा साधतात. विशेष म्हणजे ते सत्य परिस्थितीवर बोलतात, त्यामुळे ते जास्त लोकप्रिय आहेत. तरुणांमध्ये तर त्यांची जास्त क्रेज आहे. याच राज ठाकरेंच्या वक्तव्याचा भाजपला लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत चांगला फायदा होऊ शकतो असं भाजपला वाटत होतं. याशिवाय मुंबईत बाळासाहेब ठाकरेंना मानणारा मराठी समाज जर आपल्याकडे घ्यायचा असेल तर त्यांच्या घरातला राजकारणी आपल्याकडे असणं ही भाजपची गरजच होती आणि हीच गरज ओळखून त्यांनी राज ठाकरेंना आपल्याकडे घेण्याचा प्लॅन आखला. पहिल्यांदा देवेंद्र फडणवीस व भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे दिल्लीत गेले. त्यानंतर raj thackeray आणि त्यांचा मुलगा अमित ठाकरे हे देखील दिल्लीला रवाना झाले. लोकसभा निवडणुकीत raj thackeray हे महायुतीमध्ये गेल्यास त्यांना 2 लोकसभा जागा दिल्या जाऊ शकतात अशी चर्चा होती. मात्र राज ठाकरेंनी लोकसभेत उतरणार नसल्याचं सांगितलं. लोकसभेच्या आधी raj thackeray आणि अमित शहा यांची भेट झाली आणि raj thackeray परत आले. तेव्हा माध्यमांमध्ये देखील बरेच तर्कवितर्क लावले गेले आणि अखेर राज ठाकरेंनी 2024 ला गुढीपाडवा मेळाव्यात महायुतीला बिनशर्त पाठिंबा देणार असल्याचं जाहीर केलं. या सर्व प्रकरणानंतर म्हणजेच लोकसभेनंतर राज ठाकरेंना पूर्णपणे डावललं गेलं.
जेवढी चर्चा राज ठाकरेंची लोकसभेच्या आधी झाली, त्यानंतर म्हणजे लोकसभेच्या नंतर मात्र raj thackeray एकदमच साईडलाईन झालेले पाहायला मिळाले. लोकसभेनंतर राज ठाकरेंना पूर्णपणे इग्नोर केलं गेलं. परिणामी राज ठाकरेंचा विधानसभेत एकही आमदार निवडून आला नाही. एवढंच नाही तर त्यांना स्वतःच्या मुलाला देखील निवडून आणता आलं नाही. खरं तर काही दिवसांपूर्वीच raj thackeray यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात विधानसभा निवडणुकीचा निकाल तसंच भाजपवर टीका केली होती. यामुळे लोकसभेला भाजपला बिनशर्त पाठिंबा देणाऱ्या raj thackeray आणि भाजपमध्ये दुरावा निर्माण झाल्याचं बोललं जात होतं. मुंबईसह राज्यातल्या 29 महानगरपालिका, 26 जिल्हा परिषदा, 257 नगरपालिका आणि 289 नगरपंचायतींच्या निवडणुका गेल्या काही वर्षांपासून रखडल्या आहेत. यातील मुंबई महानगरपालिकेची मुदत 7 मार्च 2022 रोजी संपुष्टात आली आहे. विधानसभेच्या निकालानंतर आता आगामी काही महिन्यात या निवडणुका होतील असा अंदाज वर्तवला जातोय. यामुळे सध्या राजकीय पक्षांचीही त्यानुसार मोर्चे बांधणी सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. आणि याच पार्श्वभूमीवर आता पुन्हा एकदा फडणवीस राज ठाकरेंना निवडणुकांसाठी वापर करून घेण्याच्या भूमिकेत आहेत असं दिसतंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 10 फेब्रुवारी रोजी मनसे अध्यक्ष raj thackeray यांची भेट घेतली. दादर येथील raj thackeray यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी ही भेट झाली. या भेटीनंतर राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा दोन्ही पक्षात युती होणार का अशा चर्चा रंगल्या आहेत. विशेष म्हणजे आत्ताच्या राजकीय वातावरणात जिथं महायुतीत एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात नाराजी नाट्य सुरू असताना आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी भाजप एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचं महत्त्व कमी करण्यासाठी किंवा मुंबई महापालिकेवर एक हाती विजय मिळवण्यासाठी मनसेला जवळ करू पाहत आहे असं म्हटलं जातंय. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांना याबद्दल विचारले असता त्यांनी ही भेट राजकीय नसल्याचं म्हटलंय. महाराष्ट्रात विधानसभेला क्रमांक 1 चा पक्ष ठरल्यानंतर भाजपने आता आपलं लक्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांकडे केंद्रित केल्याचं दिसतंय. यात भाजपसाठी सर्वात महत्त्वाची लढाई ठरणार आहे ती मुंबई महानगरपालिकेची, जिथं 25 वर्षांपासून शिवसेनेची सत्ता आहे. यामुळे मनसे भेटीमागं मुंबई महानगरपालिकेची रणनीती आणि त्यासाठी विधान परिषदेची जागा किंवा इतर वाटाघाटी हेच कारण असल्याचं राजकीय विश्लेषक सांगतात. ही सर्व परिस्थिती आणि वास्तव समोर ठेवून विचार केला तर भाजप पुन्हा एकदा राज ठाकरेंचा महापालिकेच्या निवडणुकांसाठी फायदा करून घेण्यासाठी त्यांच्या भेटीगाठी घेत आहे असं बोललं जातंय. यावेळी देखील राज ठाकरेंचा वापर करून घेऊन भाजप त्यांना पुन्हा साईडलाईन करणार असं देखील बोललं जातंय. आणि सर्व आधीच्या घडामोडी पाहता भाजप फक्त स्वतःचा हेतू साध्य करून घेण्यापुरतंच राज ठाकरेंना जवळ करत आहे हे यातून दिसतंय. यावरून तुम्हाला काय वाटतं? भाजप राज ठाकरेंचा फक्त निवडणुकांपुरता वापर करून घेऊन त्यांना पुन्हा बाजूला करेल का? तुमचे मत आणि अंदाज आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.